समाचारमध्ये मनीष सर आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आम्ही तुमच्या कार्यालयामध्ये जे काल एक नाल्याचा विषय होता ते प्रभात समाचारच्या माध्यमातून ती न्यूज लावली होती आणि तुम्ही त्याविषयी चर्चा करण्यासाठी आपल्या ऑफिसमध्ये बोलवलं. तर सर्वप्रथम एक ह्या एरियातले तुम्ही नागरिक म्हणून तुमचं स्वागत करतो की ह्या अशा समस्या जे नागरिकांच्या आहेत ते कोणीतरी उचलले पाहिजे. की नालासोपारा शिवमंदिरच्या बाजूला जे पोलीस स्टेशनच्या बाजूला जो नाला आहे ते 15 दिवसापासून त्याचं बांधकाम म्हणजे जे आहे करायचं आहे ते बंद पडलेलं आहे. दुसरी गोष्ट, मी एक अधिकाऱ्यांना फोन केला आणि चौकशी केली तर त्यांनी असं सांगितलं की त्या पूल जे आहे त्याचं डिझाईन झालेलं नाही. मग त्या संदर्भात हे निवेदिका मागवले जातात, टेंडर मागवले जातात, ते कशासाठी, म्हणजे प्रशासन काय करतं, यावरती तुमचं मत काय ते काय सांगा.
मला तर हे समजत नाही कमिशनरचा, प्रशासनचा, की तुम्ही टेंडर पास केले आणि तुम्हाला डिझाईन माहिती नाही. म्हणजे हा कुठे करप्शनचा एक पार्ट आहे का, एक भाग आहे का करप्शनचा? विदाऊट डिझाईन टेंडर कसा काय पास होणार? म्हणजे हा खूप मोठा सवाल आहे. हे छोटे छोटे सवाल एवढे आहे ना, जे आम पब्लिक आहे, आम जे नागरिक आहे आमची सोपारातली, त्याला खूप प्रॉब्लेम होतात. आज 15 दिवस झाले ते नाड्या बंद आहे, नंतर परत 3-4 महिने झाले पाऊस येणार, परत ते पाणी साठणार, परत 2-3 जण मरणार इकडे. म्हणजे प्रशासनचा झिरो लक्ष, झिरो. आणि मला सांगा, तुम्हाला करप्शन करायचं आहे का? परत टेंडर रिटेंडरिंग करून तुम्हाला परत टेंडर मागून परत तुम्हाला पैसे घेऊन तुम्हाला कोणाला टेंडर द्यायचं आहे का? हा कारण काय? पहिले तुम्ही मी कमिशनरला प्रश्न विचारतो की कारण काय, टेंडर पास झाल्यानंतर काम बंद आहे, तुम्ही बोलतात की डिझाईन नाही रेडी आहे, म्हणजे कुठेतरी करप्शन माझा टोटल यांच्यावर आरोप आहे कमिशनर.
सर, कमिशनर आणि कमिशनर तिथे गेले पाहिजे किंवा तिथे उपायुक्त, गेल्या टायमाला पाणीचा प्रादुर्भाव होत होता, मच्छरचा प्रादुर्भाव होत होता, त्यामुळे उपायुक्त जे आहेत ते तिथे जाऊन पाणी केलं होतं आणि त्यांना असं वाटलं की ते ब्रिज अरुंद आहे आणि ते मोठं करायला पाहिजे. पण समस्या आता अशी निर्माण झाली आहे की लोकांना त्याचा त्रास होण्याचा आणि अपघाताची शक्यता आहे. तर लवकरात लवकर ते काम चालू करण्यासाठी काय करायला पाहिजे प्रशासन?
तुम्ही ते गेले खड्ड्यात, तुमचं काय प्लॅनिंग आहे आम्हाला नाही माहिती, नागरिकला सामान्य माणसाला माहिती नाही की काम काय पेंडिंग आहे. तुम्ही पहिले काम पेंडिंग आहे ते पूर्ण करा, ते काम नाड्याचं काम चालू करा पहिले. जर कोणी मेला तर त्याची जबाबदारी म्हणून कमिशनरची असणार का? लिहून द्या आम पब्लिक तिकडे. आता काय 4 वर्ष झाले नगरसेवक नाही, नागरिक जाणार कुठे, पब्लिक कुठे जाणार? नगरसेवकाला जर प्रश्न विचारले तर नगरसेवक आम्ही आता सत्तावर नाही, आता सत्ता प्रशासनची, म्हणून हा प्रॉब्लेम होतो. नगरपालिका इलेक्शन पण घेत नाही लोक, महानगर का घेत नाही इलेक्शन? आता लाडकी बहीण, मला सर्व पैसे लाडकी बहीण मध्ये दिले, मग मला वाटतं की नाडाचे पैसे नाही का लाडकी बहीण मध्ये देऊन टाकले का पैसे? तुम्ही ब्रिज बनवत नाही, फ्लायओव्हर 4 फ्लायओव्हर सँक्शन आहे ते तुम्ही घेत नाही का? पैसे नाही तुमच्याकडे, पैसे नाही. सर्व तुम्ही जर लाडकी बहीण मध्ये देऊन टाकले, मग पैसे प्रोग्रेस विकासासाठी तुम्ही पैसे कोणाला देणार?
तुम्ही फक्त एक इलेक्शन सारखी लाडकी बहीण काढली आणि ते पैसे तुम्ही लाडकी बहीणला दिले तर आम्हाला चांगलं आहे, माझी बहीणला पण भेटले पैसे. अरे पण जे विकासाचे काम आहे ते बंद झाले, ते स्थगिती झाली आहे, ते तुम्ही चालू करा. तुम्ही अजून 5,000 रुपये द्या लाडकी बहिणीला, आम्हाला त्याचा विरोध नाही, पण विकास जो थांबलाय ते आधी तुम्ही विकास करा. मी महाराष्ट्र शासनाला सांगतो, सीएम मुख्यमंत्र्याला सांगतो, डेप्युटी सीएमला सांगतो.
सर, तुम्ही आता तो ट्रॉफिकचा विषय काढलात आणि 4 ब्रिज आपल्याकडे सँक्शन आहेत. मग ते 4 ब्रिजचं सँक्शन झालेले असून टेंडर लवकरात लवकर निवेदन काढून ते चालू झालं पाहिजे. नालासोपारा वसई विरार हा ट्रॉफिकचा मोठा मुद्दा आहे, त्या संदर्भात काय सांगेल? ट्रॉफिक कशामुळे जास्त होते?
अरे ट्रॅफिक एवढी गाडी वाढली, 4 व्हीलर 2 व्हीलर रिक्षा एवढी वाढली आहे, कुठून जाणार? आता समस्या काय, ते फ्लायओव्हर केलं तरच ती समस्या सॉल्व्ह होणार, नाही ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. कारण एवढा पॉप्युलेशन वाढतो नालासोपारामध्ये, म्हणजे दरवर्षी 25% पॉप्युलेशन वाढतो. आज 4 वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये हे नगरपालिकेचं इलेक्शन नाही लावणार. समस्या सॉल्व्ह करणारे नगरसेवक असतात, नगरसेवक हद्दी आणि प्रशासन चोर आहे. महानगरपालिकेचे जे कारोबार करतात ते चोरी करतात. विचार करून नाल्याचं काम बंद करून टाकलंय, ते करू शकत नाही, मग फ्लायओव्हरचं काम काय करणार? आणि मेन महाराष्ट्र शासन गव्हर्नमेंटकडे पैसेच नाही, विदाऊट पैसे फ्लायओव्हर कसं काय करणार? जेवढे पैसे होते ते लाडकी बहिणीला देऊन टाकले लोकांनी, पैसे कुठे? पैसे लागणार. म्हणजे पहिले काही करून महाराष्ट्र शासनाने महानगरपालिकेमध्ये पैसे दिले पाहिजे. तिकडनं पैसे दिले तर महानगरपालिका करणार आहे. आणि जर आमचा महापौर नाही, कोणच नाही, मग फाईट कोण करणार? सामान्य माणूस काय फाईट करणार आहे बिचारा? कोण ऐकणार आहे? इकडे खुर्चीवर भेटत नाही महानगरपालिकामध्ये कोण.
सर, आताचा असा समस्या आहे की जास्तीत जास्त ट्रॉफिक जी निर्माण होते ते आपल्याकडे फेरीवाले पुष्कळ प्रमाणात आहेत आणि महानगरपालिकेने कारवाई घेतली. तुम्हाला त्या कारवाई संदर्भात काय सांगाल?
खूप नशीब उशिरांनी जाग आली, पण जाग आली. चांगलं काम करतात महानगर, जिकडे चांगलं काम करतात तिकडे ते चांगले काम करतात. खरंच हे चांगलं काम केलंय. हे फेरीवाल्याचा एवढा त्रास झालाय. मी विरारवरून संध्याकाळी जेव्हा निघतो सोपारा जायला माझ्या ऑफिसला, तेव्हा मला इकडनं 1 तास लागतो.
जायला.
1 तासामध्ये माणूस पालघरला बसतो, मी नालासोपारा पोहोचू शकत नाही. का? त्याचे फक्त कारण आहे फेरीवाले. मग फेरीवाल्याला हटवायला पाहिजे, ते नगरपालिका चांगले काम करतात.
सर, मनीष जोशी असं एक गेल्या अनेक वर्षापासून तरुणापासून एक ब्रँड आहे त्याच्यासाठी, तर तुम्ही आता नागरिकांना काय आवाहन कराल की हे असे रोड, रस्ते किंवा ट्रॉफिकच्या समस्या आहेत त्यासाठी तुम्ही पुढे येऊन काय करायला पाहिजे?
नागरिकांना मी आवाहन करतो, 8888574444 कधी तुम्हाला त्रास झाला, माझा नंबर पण दिलाय, मला लगेच फोन करा. मी आणि माझे कार्यकर्ता येणार, ती टपरी बपरी सर्व फोडून टाकेल, मी फेकून देणार. जर ट्रॅफिकची समस्या सॉल्व्ह नाही झाली मग आम्हाला रस्त्यावर उतरणार. आणि नागरिकांना मी आव्हान करतो, तुम्ही बिनधास्त जाणार, माझा नंबर दिलाय, मला कधी 24 तास मध्ये कॉल करा, मी तुमच्यासाठी तिकडे येणार.
नक्कीच. सर, आता या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की या येणाऱ्या महानगरपालिकाचं इलेक्शन लागणार आहे आणि तुम्ही बोलते की प्रशासन लावत नाही, तर ह्या वर्षी तुम्ही या महानगरपालिकेचा नगरसेवक म्हणून उतरणार का?
नाही, मला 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 ते इंटरेस्ट नाही. मला लोकांचं कामं झालं पाहिजे त्याच्यात इंटरेस्ट आहे. हे इलेक्शन येतात जातात, पण आमचं कामात 25 वर्षापासून मी नालासोपारामध्ये काम करतो. मला ते इलेक्शनचं काही लेनदेन नाही आहे. लोकांचे काम झाले पाहिजे, म्हणजे कोणी असून दे, आमदार, खासदार, नगरसेवक, त्याचा विरोध मी करणार. जर काम केले नाही ते लोकांनी, मग ते कुठले पण पार्टीचे असून दे, मी त्याचा विरोध करणार.
नक्कीच. आताच आपल्याबरोबर समाजसेवक मनीष जोशी होते आणि त्यांनी सांगितले की कुठच्याही पार्टीचा विषय नाही आहे, पण जिथे प्रशासनाला गरज आहे त्या ठिकाणी आपण नक्कीच उभे राहू. आणि तरुणांना आवाहन करते की कधीही माझी जर गरज लागली असेल, म्हणजे ट्रॅफिक समस्या असू दे, रोडची समस्या असो, नाले गटारची समस्या, आरोग्याची समस्या असो, यासाठी त्यांनी आपला नंबर दिलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तर नंबर नक्कीच तुम्हाला मिळेल. तर मनीष जोशींना हार्दिक शुभेच्छा देतो. असंच नागरिकांसाठी त्यांनी काम करावं अशी आमची पण इच्छा आहे. आणि आज प्रभात समाचारच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची एक छोटी मुलाखत दिलेली आहे. तर मी त्यांना परत एकदा अजून धन्यवाद देतो आणि जय हिंद आणि जय महाराष्ट्र.